हॅलो, हा, चालू तिकडं आता कार्यक्रमाला.
नमस्कार, एकमुखमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण लोहा नगरपरिषद निवडणुकीमध्ये मतदानाच्या प्रक्रिया आज आपण पूर्ण पार पडलेली आहे. आपल्यासोबत शिक्षक कॉलनीतील काही ज्येष्ठ मंडळी आणि काही महिला आहेत. आपण त्यांच्याशी संवाद करूया. मतदान करण्यासाठी काय आहे, आपण लोह्यातील जनतेला मतदान करण्याचे आवाहन करणार आहात का?
आम्ही मतदान केलेलं आहे, आपणही करणे बस.
बोला. आपल्यासोबत महिला आहेत.
सर्वांनी मतदान करावे.
कोण बोलणार आहे?
आम्ही मतदान केलेलं आहे, सर्वांनी येऊन मतदान करावे.
मॅडम.
मी मतदान केलेलं आहे, तुम्ही पण सर्वांनी मतदान करावे.
Ekmukh मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी पण मतदान केलेलं आहे, आपणही मतदान करा आणि लोकशाहीला बळकट करा. धन्यवाद.